आज आपण अ, रताळं आणि बटाटा ह्याची टिक्की बनवणार आहोत.
हम्म, हम्म,
कमीत कमी पदार्थांमध्ये बनवलेली ही रेसिपी आहे.
हम्म. तुमच्या आयुष्यातली कोणती अशी स्त्री आहे जी दुर्गा म्हणून तुमच्या पाठीशी नेहमी उभी असते?
एक नाही, अनेक जणी आहेत. हे बघ.
कशा कशा सुचतात तुम्हाला अशा वेगळ्या वेगळ्या रेसिपी, म्हणजे टिक्की वगैरे?
<laughs> अगं, आवड असल्यावर काय.
कमाल. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiच्या नवरात्री स्पेशल रेसिपी या शोमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि गेल्या दोन एपिसोडमध्ये आपल्यासोबत कोकण कट्टाच्या ओनर ज्या आहेत प्रियंका गांधी, त्या अ, सहभागी झाल्या होत्या आणि आज पुन्हा एकदा त्या आपल्याला एक नवी रेसिपी दाखवणार आहेत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये.
धन्यवाद.
आणि अ, नेहमीप्रमाणे तुम्ही खूप गोड दिसताय.
धन्यवाद. Thank you.
<laughs> आणि कशा आहात तुम्ही?
<laughs> एकदम मजेत. <laughs>
तुमच्या दोन्ही रेसिपींनी खूप धुमाकूळ घातला होता आज, म्हणून तिसरा, अ, तिसरी रेसिपी आपण तुमच्याबरोबरच शूट करतो आहोत.
अच्छा. हां. हां.
So thank you so much. पण मला ना सुरुवातीला, अ, सांगणार आहात तुम्ही रेसिपीबद्दल, पण त्याआधी एक प्रश्न विचारायचा आहे.
ओके. अच्छा, आज पण आहे का प्रश्न?
<laughs> तर, अ, मला असं तुम्हाला विचारायचं आहे की प्रत्येक स्त्रीच्या मागे ना एक स्त्री खंबीरपणे उभी असते.
<laughs> बरं. हां. हं.
जसं की आई जन्म देते तेव्हापासून ती शिकवते, ती मोठं करते. त्याच्यानंतर प्रत्येक स्त्रीला एक अशी जिला ज्यांना बहीण आहे त्या बहिणीचा एक वेगळा सपोर्ट असतो. सासूंचा खरंच खूप सपोर्ट असतो. जेव्हा एक स्त्री आई होते तेव्हा सासू आजी होते आणि ती एका वेगळ्या लेवलला ती सांभाळत असते आणि ती खूप सपोर्ट करत असते प्रत्येकाच्या, म्हणजे भले ब-, बऱ्यापैकी, म्हणजे माझ्या केसमध्ये सुद्धा ते त्या सगळ्या जणी आहेत म्हणून आपण असतो नेहमीच. सो मला तुम्हाला प्रश्न विचारायचा, असं तुमच्या आयुष्यात कोण आहे, तुमच्या आयुष्यातली कोणती अशी स्त्री आहे जी दुर्गा म्हणून तुमच्या पाठीशी नेहमी उभी असते?
बघ आता तू जसं म्हणालीस की नाही, की तुझ्या आयुष्यात पण एक नाही अनेक जणी आहेत.
येस.
तसंच माझ्या माझ्याकडे पण आहेत.
हम्म. हम्म.
त्यामुळे एकीलाच अ, मी असं म्हणू नाही शकत की तिच्यामुळेच मी घडली आहे किंवा काय.
हम्म.
तर तसं बघायला गेलं तर माझी आई, जिने मला वेळोवेळी अ, जे काही करायचं असेल त्याच्यासाठी सपोर्ट केला किंवा चांगल्या चार गोष्टी सांगितल्या, ती आहे.
हम्म. हो.
माझ्या सासूबाई आहेत, त्या तर अ, त्यांना इतका आनंद व्हायचा. त्या आता नाही आहेत, पण अ, त्या जेव्हा होत्या तेव्हा त्या म्हणायच्या की अरे तू खूप छान करतेस.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तेव्हा तर माझं छोटं आउटलेट होतं, मी जसं म्हटलं तुम्हाला त्याप्रमाणे.
हम्म.
पण अ, मग त्या म्हणायच्या नाही नाही तुझं मोठं हॉटेल होईल आणि अजून खूप छान होईल सगळं. आणि त्या असतानाच मी अंधेरीचं माझं आउटलेट त्यांच्याच हस्ते आम्ही ओपनिंग केलेलं. त्या खूप खुश झालेल्या तेव्हा.
हम्म.
त्या आहेत, माझ्या जावा आहेत, नंदा आहेत, ज्या वेळोवेळी आता पण मी काही नवीन केलं ना किंवा असं काही असेल तर त्या लगेच अगदी आवर्जून फोन करणार, म्हणणार अरे स्वरूपा खूप छान केलंस तू, असं म्हणजे इतक्या <laughs> त्यामुळे मैत्रिणी आहेत, अशा बऱ्याच जणी आहेत ज्यांच्यामुळे आज आपल्याला इन्स्पिरेशन मिळतंय, मला तरी मिळतंय आणि मी हे सगळं करू शकते.
वा. Lokmat Sakhiचा व्हिडिओ बघितल्यानंतर फीडबॅक कळवा. <laughs> हां, कंटिन्यू. हां. हं. क्या बात है! आणि आज जो जे तुम्ही वैभव निर्माण केलेला आहे ती आपण आज त्यांना सगळ्यांना thank you म्हणून टाकूयात, है ना?
नक्की नक्की, धन्यवाद.
<laughs> सो आज आपण काय बनवणार आहोत मॅम?
<laughs> आज आपण रताळं आणि बटाटा ह्याची टिक्की बनवणार आहोत उपवासासाठी.
हं, हं. वॉव!
हां, टिक्की <laughs> वेगळं.
टिक्की. क्या बात है! <laughs> काहीतरी वेगळं आहे. <laughs> हं, हं.
<laughs> तर सांगू का तुला काय काय घेतलंय ते?
येस, साहित्य.
हां, तर हां, हे बटाटे उकडून घेतलेले आहेत, रताळं आहे, तूप आहे, दाण्याचं कूट, मीठ, जिरं आणि मिरची.
हं. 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 ओके.
ह्यामध्ये पण काही जास्त विशेष असं न मिळणारं किंवा काय अवेलेबल नसेल असं काही नाही आहे.
हं. सगळं असतं घरगुती.
घरगुती कमीत कमी पदार्थांमध्ये बनवलेली ही रेसिपी आहे.
हं. हं. बऱ्यापैकी मॅम तुमच्या रेसिपी अशाच असतात ना, ज्या की तुम्ही साध्या असतात आणि घरगुती साहित्यातल्या असतात.
एकदम सा साध्या सोप्या, हां हां, पटकन आणि छान लागतात त्या.
हं, हो.
<laughs> हां, तर आता करायला घेऊया आपण.
चालेल. हो, हो. हां.
बघ आता हा बटाटा आहे ना, तो आपण किसून घेऊया.
किसायचंय. हं.
हां, बटाटा आणि स्मॅश करायचा आहे, किसून घेतला तर तो व्यवस्थित होईल ना मिक्स म्हणून.
हं, हं.
रताळा आणि बटाटा दोन्ही करून घेऊ, ठीक आहे.
हं, हं.
बटाटा असा ना हाताने हे करण्यापेक्षा आपण किसणीवर जर का असा किसून घेतला ना तर छान असा व्यवस्थित हे होतो, है ना.
हं. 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 मग नंतर तो स्मॅश पण व्यवस्थित होईल ना?
हां, स्मॅश करायची गरज नाही ना लागत. स्मॅश केल्यानंतर थोडं कुठे कुठे गुठळ्या राहू शकतात, ह्याच्यात कसं छान झालं बघ आता, है ना.
नाही लागणार आहे. हं.
आता आपण हां, प्रश्न नाही आहेत.
घोटाळा राहण्याचा प्रश्नच नाही.
आता रताळं घेते मी, ते पण आपण असंच किसून घेऊ.
हं. आणि मस्त पटकन झटपट होणारी रेसिपी.
पटकन. हो हो हो, लगेच होतं ना तेच. आता हे आपलं व्यवस्थित किसून झालंय. हां, आता ह्यातले हे पदार्थ आपण घालून घेऊया.
हं. मी टाकू? हं, हं.
हां चालेल. दाण्याचं कूट घे आधी.
हं. दाण्याचं कूट आहे ना?
हां,
किती चमचे? एक चमचा टाक.
नाही नाही, घाल अजून थोडंसं, दोन तीन चमचे घाल. पुरे. आता मिरची घे.
हं.
आपल्याला तिखट जेवढं हवं ना त्या प्रमाणात घालायची, बारीक कापून घेतलेलीच आहे आपण.
हं. हं.
आणि जेवढं तिखट खातो ना त्याप्रमाणे घालायची ती.
ओके.
घाल अजून थोडीशी, थोडीशी घाल, म्हणजे रताळा आहे ना त्याला गोडपणा आहेच.
बस अमित? हं. हां, ओके. म्हणून मग भरपूर घालायचे का?
हां, कळलं ना. हां, बस बस.
ओके. हं.
हां, आता थोडं जिरं घाल.
जिरं घेऊ का?
ते घाल थोडंसं.
बस.
पुरे पुरे पुरे. मीठ घाल. पुरे. आता आपण हे सगळं टाकलं ह्याच्यामध्ये, आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
हं. मिक्स करायचं.
आणि उपवासाला जास्त तेलकट नको खायला असेल ना तर हे बरं आहे की नाही, कारण का आता हे बटाटा रताळं दोन्ही आपण उकडून घेतलेलं आहे, त्यामुळे शिजण्याचा काही प्रश्न येत नाही.
हं. हो, हे बरं आहे. हो. हं. हं.
आणि मग आता हे, हे टिक्की जी बनवली ना की आपण नॉनस्टिक पॅनवर त्या थोडं थोडं तूप लावून शेकून घ्यायच्या, की दही आणि दह दह्यामध्ये थोडीशी साखर घालायची आणि ते तयार करून त्या त्याच्याबरोबर ही टिक्की खायची किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत.
हं. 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 येस, किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत. हं.
आता हे सगळं असं व्यवस्थित मिक्स झालं.
हं. नाही. मस्त असा गोळा करून घ्यायचा है ना?
बघ आता हे सगळं मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे.
हं.
आता आपण दोघी मिळून बनवूया टिक्की.
चालेल.
ओके, थोडं तूप हाताला लाव,
येस. हं.
असं लाव,
हं.
म्हणजे चिकटणार नाही ना बटाटा, जर का चिकट असतो कधी कधी, पण आता हा नाही आहे.
हं. चिकट हां. येस. हं.
ह्यातलं थोडंसं घे, एवढं एवढं
बघू केवढा घ्यायचा गोळा.
हे बघ, एवढं घे.
हं. बस एवढा?
हो नाही घे अजून जरा एवढी तरी व्हायला पाहिजे ना.
हं. हं.
हे बघ.
कशा कशा सुचतात तुम्हाला अशा वेगळ्या वेगळ्या रेसिपी म्हणजे टिक्की वगैरे?
<laughs> अगं आवड असल्यावर काय होतं ना.
<chuckles> हं.
हे बघ असं करून ठेव, जरा व्यवस्थित कर, म्हणजे हे नाही होणार ती.
हं. बस? हं.
आपण शॅलो फ्रायच करणार आहोत हा, आणि काही डीप फ्राय करायचं नाही काय नाही, कारण आपल्याला कमी तेल तूप वापरून बनवायचं आहे ना, त्याच्यामुळे.
हो. हं. हं. हं.
हां असं गोल छान कर.
बस? हं.
बघ ठीक आहे.
हं. हं.
बघितलं किती सोपं आणि पटकन होते.
हो, किती मस्त. हं.
हां तेच ना, झटपट होते पण आणि खायला पण खूप छान.
हं. वॉव!
घाईच्या वेळात तू असं पटकन <laughs> उपवास असला की काय, हा तेच, हा तेच.
पटापट केलं ना? एकदम फटाफट होऊन जाईल, है ना?
ठीक आहे.
झालेलं आहेत, आता आपण तळायला जाऊया?
हो आता हो आता फ्राय पॅनवर थोडंसं ग्रीसिंग करायचं, जास्त लावायचंच नाही तूप, पण थोडंसं लावून त्याच्यावर ते शेकवायच्या आणि दह्यासोबत खायला द्यायच्या.
हो, ओके, ओके. शेकवायचा. हं.
हो <laughs> हो.
हो, चालेल. जाऊयात किचनमध्ये? चला.
चला आपण आता तूप थोडंसं ग्रीसिंग करून घेऊया.
हं. ओके.
हां,
हं.
हे असं भांडं नसेल ना तर साध्या तव्यावर पण तू करू शकतेस, काय नाही.
ओके.
आणि आता आपण हे बनवून घेतलेलंच आहे, ते एक एक फक्त ठेवायचं.
ह्याच्यावर ठेवायचं.
हां
हं. येस.
ठीक आहे.
तर आपलं हे झालेलं आहे.
हो आता बघ आपण त्याला ना वरच्या साईडने पण जरा तूप लावून घेऊया.
हं. हं.
हां
हं.
की मग आपण टर्न करू ना तेव्हा मग ही वर वरची बाजू छान शेकली जाईल छान.
हं. छान.
हां
हो.
आता हे बघ असं परतायचं.
वॉव! मस्त असा कलर आलाय ना गोल्डन?
हां हे बघ ना,
हं.
ह्या रगडा पॅटीसच्या पुऱ्यांसारखं दिसतंय.
हो, मस्त छान दिसतंय.
<laughs> आहे की नाही?
हम्म.
ह्याला जर का तू खसखस लावून जरी अ, दोन्ही साईडला हे केलंस ना, फ्राय केलं तरी पण छान दिसतं, छान लागतं पण.
ट्राय केलं तर छान कुरकुरीत क्रिस्पी.
पण काही जण नाही खात ना उपवासाला, म्हणून आपण ते नाही करायचं असं.
नाहीतर मग अदरवाईज आपण असं
हो, लावू शकतो ना. आणि अगदी कमी ह्याच्यामध्ये तेल, अ, कमी वेळात तेल पण नाही जास्त लागत, काहीच नाही आणि व्यवस्थित होऊन जातं ना.
वेळात हा हो, हेल्दी रेसिपी एकदम.
हं.
बरेच सेलिब्रिटी तुमच्या हातचे पदार्थ खातात, पण कुठच्या सेलिब्रिटीला कोणती रेसिपी तुमच्या हातची आवडलेली आहे?
हां.
अशी कोणती कॉम्प्लिमेंट मिळाली आहे कधी अशी सेलिब्रिटीकडून?
अ, आमच्याकडचे जे मोदक आहेत ना, ते सगळ्याच सेलिब्रिटीजना आवडतात.
हम्म.
आता बघ हे व्यवस्थित झालेलं आहे शॅलो फ्राय, तर आपण हे सर्व्हिंगसाठी घेऊ शकतो.
झालेलं आहे. हम्म. घेऊन जाऊया.
हां.
हम्म. सो आता आपली रेसिपी झालेली आहे तयार.
हो.
आणि सगळ्यात आवडता माझा या शूटमधला या शूटमधला सगळ्यात आवडता पार्ट म्हणजे तो खाणे, <laughs> त्याची चव घेणे.
<laughs> okay.
Yes, तर दिसायला खूप छान आहे, सुगंध खूप मस्त येतोय, भूक लागली आहे.
<chuckles> हो. ओके. <chuckles>
<laughs> करू मी ट्राय?
मग हो, नक्की.
सो मला चमच्याने राहू दे, मी असं हातानेच घेते.
<chuckles> बरं. हां, हां. <chuckles> हो, हो.
दह्यासोबत खायचं ना? हम्म, कमाल, मस्त एकदम.
<chuckles> आवडलं?
म्हणजे उगीच नाही सेलिब्रिटी, <laughs> अन्नपूर्णाच आहात तुम्ही. आणि काय टेस्टी रेसिपी आहे, क्या बात आहे.
Thank you, thank you.
म्हणजे मस्त असा स्वीटनेस तर आहे आणि तो बटाट्याचा मऊपणा आणि तो मऊपणा आहे आणि वरून जो क्रिस्पीनेस आहे ना तो खायला एवढी मज्जा येते.
<chuckles> हां, हां. हां. आणि झटपट होतंय ना, हे विशेष.
हम्म, आणि थोडंसं असं एकदम परफेक्ट रेसिपी आहे.
<laughs> हां.
म्हणजे असं जास्त गोड नाही, जास्त तिखट नाही आणि त्याच्यात अजून काही शेंगदाण्याचा पण फ्लेवर येतोय, त्याच्यामुळे मस्त मज्जा येते खायला.
हां, हां. हां. <chuckles> हां.
क्या बात आहे मॅम, थांबा.
खा, खा, खा.
<laughs> मस्त.
<laughs> हं, thank you.
आता ही मी नंतर संपवणार आहे पूर्ण डिश, पण आज मॅमने आपल्याला वेळ दिलेला आहे.
हो.
Thank you so much, मला वेळ दिलात आणि एवढ्या छान गप्पा रंगल्या, एवढी छान रेसिपी शिकायला मिळाली, आमच्या प्रेक्षकांना तुम्ही एवढी छान रेसिपी दाखवली, त्याबद्दल thank you so much.
धन्यवाद. हां. <chuckles>
नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा मॅम तुम्हाला.
तुम्हाला पण. <laughs>
आणि अशाच खूप भरारी घेत जा आणि अजून खूप सारे आउटलेट अख्ख्या महाराष्ट्रात सुरू होऊ देत लवकरच, अशा शुभेच्छा तुम्हाला.
नक्की. <laughs> हो. <chuckles> धन्यवाद.
Thank you so much आणि <laughs> thank you.
<laughs> Thanks.
आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.